नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण name of birds म्हणजे पक्ष्यांची नावे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला आहे कॉक. कॉक म्हणजे कोंबडा. हेन, हेन म्हणजे कोंबडी. पिकॉक, पिकॉक म्हणजे मोर. पिहेन, पिहेन म्हणजे लांडोर. स्वॅन, स्वॅन म्हणजे हंस. वुडपेकर, वुडपेकर म्हणजे सुतार पक्षी. पिजन, पिजन म्हणजे कबूतर. आऊल, आऊल म्हणजे घुबड. ईगल, ईगल म्हणजे गरुड. ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. डक, डक म्हणजे बदक. पॅरेट, पॅरेट म्हणजे पोपट. क्रेन, क्रेन म्हणजे बगळा. व्हल्चर, व्हल्चर म्हणजे गिधाड. ब्लॅक काईट, ब्लॅक काईट म्हणजे घार. कॉर्मोरंट, कॉर्मोरंट म्हणजे पानकावळा. पिविट, पिविट म्हणजे टिटवी. मैना, मैना म्हणजेच मैना. हॉर्नबिल, हॉर्नबिल म्हणजे धनेश. बुलबुल, बुलबुल म्हणजेच बुलबुल, त्याला मराठीत बुलबुल असेच म्हणतात. पेंग्विन, पेंग्विन म्हणजेच पेंग्विन, मराठीत पेंग्विन असेच म्हणतात. विवरबर्ड, विवरबर्ड म्हणजे सुगरण. स्पॅरो, स्पॅरो म्हणजे चिमणी. कुकू, कुकू म्हणजे कोकिळा. क्रो, क्रो म्हणजे कावळा. किंगफिशर, किंगफिशर म्हणजे खंड्या. बॅट, बॅट म्हणजे वटवाघूळ.